AROHI. तुझ्या पप्पाचं? आणि तुझं आडनाव? पाईकराव. तुझ्या गावचं नाव? आणि तुझ्या मम्मीचं नाव? तुझ्या आईचं नाव? आणि त्या बाबाचं नाव? आणि तुमचं गाव कोणतं आहे? आणि तुमचा तालुका? हदगाव. आणि तुमचा जिल्हा? आणि नांदेडचा तालुके किती आहेत मग? 16. आणि तुमचा स्टेट कोणता आहे? महाराष्ट्राची राजधानी? मुंबई. भारताची राजधानी? दिल्ली. आणि याची उत्तर प्रदेशची राजधानी? लखनौ. आणि बेटा, बिहारची राजधानी काय आहे रे? पटना. शाबास. जम्मू काश्मीरची राजधानी? श्रीनगर. आणि गुजरातची राजधानी बेटा? गांधीनगर. ओके रे. आणि बेटा, नांदेड जिल्ह्यात तालुके किती आहेत रे? आणि त्या तालुक्याचे नाव सांग बरं. हदगाव, हिमायतनगर. हां, बरं, बरोबर झालं. आता बेटा, याच्यामध्ये मला आता अहिल्या होळकर दाखव बरं. अहिल्या होळकर. हां, अहिल्या होळकर दाखव. इकडं आहे. राहू दे, मी करतो. हां, अहिल्या होळकर दाखव मला.
पप्पा, गुलाबी.
इकडं बघा, अहिल्या होळकर दाखव. इकडं काढा हे, काढा हे. हां, त्याच्यातले अहिल्या होळकर कुठं आहे मला दाखव बरं. अहिल्या होळकर. आणि हे रमाबाई, आपलं हे दाखव रे, जिजामाता. जिजामाता, शाबास. आणि सावित्रीबाई फुले. हां, आणि हे मदर टेरेसा. आणि त्याच्या समोरचं कोण होय? ते कोण होय? हां, सरोजिनी नायडू. आणि बेटा, सिंधुताई सकपाळ कुठं आहे रे? सिंधुताई सकपाळ. आणि लता मंगेशकर? अरे हो गडे. आणि बेटा, इकडं मला थॉमस एडिसन दाखव बरं. थॉमस एडिसन, शाबास, थॉमस एडिसन. आणि डॉक्टर APJ Abdul Kalam दाखव बरं. Okay, okay. आता पान बदल, मला बाबासाहेब दाखव इकडं. हां, हां, इकडं बाबा. बाबासाहेब कुठं आहेत रे? हां, हो. आणि तुकडोजी महाराज कुठं आहे रे? तुकडोजी महाराज. हो रे, तुकडोजी महाराज. आणि बसवेश्वर? हां, बसवेश्वर. संत कबीर? हां, संत कबीर, ते नाही, संत कबीर. हां, त्याच्या खाली, हां, ते तर. हां, त्याच्या खाली संत कबीर. आणि बेटा, गाडगे महाराज? हां. आणि वर्धमान महावीर? वर्धमान महावीर. संत सेवालाल महाराज? हां, संत सेवालाल. आणि गुरु नानक? गुरु नानक, गुरु नानक.
गुरु ते नाही, गुरु नानक. हां, शाबास. आणि बेटा, आता मला भगतसिंग दाखव बरं. भगतसिंग दाखव बरं.
कुठे भगतसिंग?
बघा बरं, भगतसिंग कुठं आहे ते? हां बेटा, भगतसिंग दाखव बरं.
भगतसिंग.
हां.
भगतसिंग कुठे?
बघ बरं, भगतसिंग कुठं आहे ते? हां, भगतसिंग. आणि हे रे, चंद्रशेखर आझाद. अरे हो रे. आणि राजगुरू?
आणि गुरु?
राजगुरू, राजगुरू. हां, शाबास. आणि सुखदेव? सुखदेव, हो गे रे. आणि बेटा, बिरसा मुंडा?
बिरसा मुंडा.
बिरसा मुंडा, बिरसा मुंडा. बिरसा मुंडा पाय बरं कुठं आहे ते? बिरसा मुंडा, बिरसा मुंडा. हे होय बिरसा मुंडा बेटा, कुठं आहे?
बिरसा मुंडा.
आणि थॉमस एडिसन? हां हो. आणि डॉक्टर APJ Abdul Kalam? हो. आणि बेटा, आता मला याच्यामध्ये तू झाशीची राणी दाखव बरं.
झाशीची राणी.
हां, झाशीची राणी, शाबास. हां, PT Usha होती.
पेटी.
हां, PT Usha. बरं, P3. आणि दुसरं काय दाखवतो रे? सरोजिनी नायडू दाखव बरं. सरोजिनी नायडू दाखव. हा हो की रे, सरोजिनी नायडू. तो फोटो दाखव. आणि बेटा, मला आता याच्यात तू अण्णाभाऊ साठे दाखव बरं. अण्णाभाऊ साठे दाखव बरं, कुठं आहे ते? पाय बरं, कुठं आहे अण्णाभाऊ साठे ते? हा मग हो की रे, अण्णाभाऊ साठे दाखी दाखी रे बाई. आणि दुसरं ते का, ते शांता शेळके आहे बेटा ते, शांता शेळके. आणि तू आता तो फोटो काढू आता.